कागल तालुक्यातील सिद्धनेर्लीमधील साडेपाच एकर जमीन राजर्षी शाहू महाराजांनी शंभर वर्षांपूर्वी दलित समाजाला उदरनिर्वाहासाठी दिली होती. ती जमीन समरजितसिंह घाटगे यांनी काढून घेतली आहे. ती जमीन परत द्यावी या मागणीसाठी दलित समाज बांधव आणि महिलांनी कागल तहसील कार्यालयावर आज मोर्चा काढला. नायब तहसीलदारांना मागण्यांचं निवेदन दिलं. कागल तालुक्यातील सिद्धनेर्ली इथल्या दलित समाजातील काही कुटुंबांना राजर्षी शाहू महाराजांनी शंभर वर्षांपूर्वी साडेपाच एकर जमीन उदरनिर्वाहासाठी दिली होती. ही जमीन राजर्षी शाहू महाराज यांच्या जनक घराण्याचे वंशज समरजितसिंह घाटगे यांनी काढून घेतली आहे. त्यामुळे दलित समाजातील काही कुटुंबांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झालाय. ही जमीन परत द्यावी या मागणीसाठी सिद्धनेर्ली इथल्या दलित समाज बांधवांनी कागल तहसील कार्यालयावर मोर्चा काढला. मागण्यांचं निवेदन नायब तहसीलदार रुपाली सूर्यवंशी यांना दिलं. जमीन परत मिळावी यासाठी काही समाज बांधवांनी घाटगे यांची वेळोवेळी भेट घेऊन विनंती केली, मात्र त्यांनी दाद दिली नाही. ही जमीन परत मिळावी अन्यथा तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण तसंच आत्मदहन करण्याचा इशारा देण्यात आलाय. यावेळी कृष्णात भोसले, विजय कुरणे, राणी कांबळे, राधाबाई भोसले यांच्यासह दलित समाज बांधव आणि महिला उपस्थित होत्या.